आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.
आणि रस्त्याचं कामही संथ गतीने चालू आहे. काय सूचना आपण केल्या?
नाही, गेल्या कित्येक दिवसापासून रस्त्यामध्ये जे महामार्गाचं काम सुरू आहे ते वेळोवेळी अडचणी येत होत्या. त्याबाबत ग्रामस्थांच्या प्रत्येक गावातून तक्रारी येत होत्या. वेळोवेळी तिथं अपघात झालेत. नॅशनल हायवेच्या काही चुकीमुळं, काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीमुळं तिथं अपघात होत आहे असा एक स्थानिक लोकांचा रोष होता. त्या संदर्भात आज आपण ही एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये ज्या ज्या लेनचं काम सुरू आहे तिथं ठेकेदारला, नॅशनल हायवे अथॉरिटीवाल्यांना सूचना दिल्यात, तिथं तुमचे माणसं सुद्धा उभे राहिले पाहिजे. या बैठकीसाठी आपण यांना सुद्धा RTO असेल, महामार्ग पोलीस असेल, सर्व विभागाचे अधिकारी बोलले होते आणि प्रत्येकाला सूचना दिल्या आहेत. काम कुंभमेळ्याच्या दृष्टीने फास्ट झालं पाहिजे. त्याला जे काही अडचणी येतील, अडथळे येतील ते आम्ही सोडू. प्रशासनाला सूचना दिल्यात. लोकांचा जो <clears throat> चन्नापुरीच्या तिथल्या लोकांची मागणी होती की आम्हाला जमिनीची भरपाई मिळाली नाही, तर त्याबाबत सुद्धा यापूर्वीच आपण नगरला अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. लवकरात लवकर त्यांना भरपाई कशी मिळेल, येणाऱ्या कालावधीमध्ये अपघात होणार नाही या दृष्टीने मुख्य काळजी. जे पथदिवे बंद पडलेले आहेत हे पथदिवे सुद्धा तत्काळ चालू करण्याच्या सूचना दिल्यात. जो खानगावला जाताना सर्व्हिस रोड आज तिथं खड्डे पडलेले आहेत तो रस्ता सुद्धा तत्काळ आजच्या आजच पूर्ण करण्याबाबतच्या त्यांना सूचना दिल्या आहेत.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.